ह्या शिवजन्मभूमीमध्ये प्रकाश सस्तेची दुर्दैवी घटना घडून मृत्यू झालेला आहे. मी आत्ताच API लव थाटे साहेबांशी बोललो की साहेब, खाजगी सावकाराला कंटाळून पतसंस्थेचं कर्ज काढून, खाजगी सावकारांच्या जाचाला कंटाळून पतसंस्थेतनं पैसे काढून खाजगी सावकारांना मी पेड केले, पण अजूनही काही त्यांच्या उर्वरित रकमा राहिलेल्या आहेत, ते मला तगादा लावतात. थाटे साहेब म्हणाले याची मी सखोल चौकशी करेल, पण ही चौकशी होत असताना जर ह्या चौकशीच्या माध्यमात जर कुणी राजकीय हस्तक्षेप केला तर तानाजी तांबे गप्प बसणार नाही. तानाजी तांबे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.